छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त डोंबिवली सागाव परिसरात फक्त राजे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येत आहे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी डोंबिवलीतील श्रद्धा पाटील या तरुणीने तिच्या सहकाऱ्यांच्या मदतीने धाग्यांपासून तब्बल वीस फुटाची छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकारली आहे तब्बल साडेतीन हजार धाग्यांच्या थ्रेडपासून ही प्रतिकृती साकारण्यात आली आहे ही प्रतिकृती पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आहे सर्वप्रथम जय शिवराय माझं नाव प्रकल्प प्रदीप चव्हाण आणि फक्तराय प्रतिष्ठान डोंबिवली सागाव आम्ही तीनशे चौऱ्याण्णववी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे सागावमध्ये तर श्रद्धाताई पाटील यांनी एक वेगळी महाराजांना मानवंदना वाहण्यासाठी दरवेळेला तिचा प्रयत्न असतो याच्या अगोदरसुद्धा तिने माचीसच्या काड्यांनी एक हे बनवलं होतं आणि आत्ता तिने हे वीस बाय वीसमध्ये धाग्यांनी साडेतीन हजार थ्रेड्स मारून म्हणजे साडेतीन हजार थ्रेड्स चं प्रॉपर एक हे करून कॉटनच्या धाग्याने एक महाराजांचं तिने अगळं वेगळं एक प्रतिकृती उभी केलेली आहे आणि ती आम्ही इथे दि दाखवायसाठी ठेवली आहे फक्तराय प्रतिष्ठान डोंबिवली सागावला च चा, चार ते पाच जणं तिच्यासोबत होते ज्यांनी तिला म्हणजे थोडी थोडी मदत केलेली आहे सगळ्या गोष्टीमध्ये फक्तराय प्रतिष्ठाननी तिला बऱ्यापैकी प पाठिंबा दिला आहे सगळ्या गोष्टींनी आणि आमची ती एक हे आहे है, श्रद्धाताई पाटील तर ती बऱ्यापैकी असे उपक्रम करत असते महाराजांसाठी